बरं झालं लवकर झालं आपलं काम तर आहे का नाही? आ बरं झालं, आता लवकर घरी जाऊ, पहिले नाश्ता गिस्ता करू जी. आ अंजनी बाई, मी ना नाश्ताच नाही केला घरून. आ स्वयंपाक पाणी झाला होता, पण मारघाई करे ना तुम्ही बी. आ चालव चालव, मग बँकेत न- गर्दी होईन, चालव चालव करे ना. आ तर नाश्ता पाणी काहीच नाही केला हो मी ना. म्हणलं भूक लागली हो अंजनी बाई, चाल ना आता नाश्ता करून घेऊ ना थोडासा.
आमाय निर्मलाबाई, आता नाश्ता करतं काय हो तू? पटकन घरी गेलो असतो ना हो. ऑटो माटो भेटून जाय ना आपल्याला आता. आता पटकन घरी गेलो असतो ना, मला घरी काम आहे ना हो. आ तू चाल म्हणे बाई, तर आली बाई.
माय, असं कोण करता जे अंजनी बाईजी तुम्ही? आ एवढा मोठा गटाचा व्यवहार हे ते सगळं आपण दोघी मिळूनच तर करतो. आता तुम्हाला काम आहे घरी तर मले बी तर आहे जी. आ अंजनी बाई, अशा काऊन करता जे तुम्ही?
नाही हो माय, तसं नाही म्हणलं मी ना हो. तसं नाही म्हणलं निर्मलाबाई, पण मी म्हटलं पटकन घरी गेलेलं बरं बा. आ तसं थोडी म्हणलं मी न. चाल बापा, तुला नाश्ता करायचा आहे ना, चाल कर बापा नाश्ताच कर.
तुम्ही करजा ना थोडासा माझ्यासोबत. तुम्ही नाही कराल का? तुम्ही जेवण करून आले का घरून? एवढ्या लवकर स्वयंपाक झाला तर तुमचा?
आमाय नाही माय, अहो माहीत आहे का, मी ना रात्रीची अर्धी भाकर होती आणि मेथीची भाजी होती बिचारे, खाऊन घेतली मी न. आता स्वयंपाक करीन म्हटलं दुपारून, तर या अरुणचा बाप नाही का बाहेर गावी गेला. आ मले म्हणे काम आहे म्हणे, कोणाच तरी पोरगी पाले बोलावलं असन, चाल बा सोबती. तर ते गेले तिकडं अरुणचे बाबा. तर मी काही स्वयंपाक बनवला नाही, आल्यावर मग अं, बनवा नाही लागन म्हणून म्हटलं चाल बा. एवढ्या लवकर कुठं होते हो स्वयंपाक गिंपाक हो बापा. आता तू म्हणे सकाळी सुधी जाऊ म्हणे, आ म्हणजे पहिला नंबर आपलाच लागला पाहिजे म्हणे बँकेत, तर म्हणून मग मी ना काही केलं नाही. मग ते आता त्या घरी सून आहे बिचारे निर्मलाबाई.
सून आहे तर काय झालं, मला काही करा नाही लागत का काहीच? चला चला, इथं गर्दी होय मग अजून. आ आणि तो मॅनेजर बोंबलन मग. चला इथून तरी निघा पहिले, मग बाहेर जाऊन गोष्टी करू आपण.
चाल ना तर मग, तूच तर इथं राहून राहिली उभी, असंही नाही बाहेर चाल बा म्हणून नाश्ता करायचा आहे म्हणते, चाल ना मग बाहेर चाल.
थांबा दोन मिनिटं थांबा, मला ह्या मॅनेजरले विचारू द्या. ते रोशनी म्हणे ना केवायसी करायची आहे म्हणे तिची वाली, तर इथं बँकेत होते का? तर ते तर म्हणे तिथून कॅम्प्युटरवरूनच करतो म्हणे मी, बँकेत गिंकेत काही जात नाही म्हणे. आ तर यायले विचारतो काय म्हणते काय नाही. तर ते रोशनी म्हणे मले विचारून पाहिजा म्हणे.
अहो निर्मला, मोबाईलवरूनही होते ना बिचारे, मोबाईलवरूनही होते. मग माझ्या घरच्या पोरानं त्याच्या बायकोची नाही का अं, याच्यावरूनही केली म्हणते मोबाईलवरून.
जाऊ दे बापा, करन ते ये नांगवरी ना ना करन बापा, नाही तर मोबाईलवरून त्या पोट्याला समजत नाही ना जी सुरजले एवढं.
अहो.
अहो तर राहुल आहे ना, राहुल आपला अंताबाईचं पोरग नाही का राहुल, त्याच्या हातून करून घेजो ना म्हणा, त्याच्या हातून करून घेजो म्हणा. ते तर पोरग चांगलं आहे त्याचं, म्हणजे शिकलं सवरलं आहे ते पोरग, त्याला तर जमते, त्याच्या मायची केली त्यानं.
अमाय बाई हो का हो? पण ते काहीतरी ओटीपी ओटीपी भेटत नाही म्हणते ना.
आमाय ते कानी अंता सांगे माया पोरानं तो लॅपटॉपवर केली म्हणते, तीन साडेतीन वाजता केली म्हणे, ते माया पोरानं घरीच दिली म्हणे करून म्हणे माईवाली के वाय सी, अशी सांगे बाई अंता. आता चाल बरं गावात गेल्यावर लागेच तू विचारू नाही घेजो तिले. होते म्हणे तीन साडेतीन वाजता म्हणे, म्हणजे का नाही एवढं हे नाही राहत वाटते, काय राहत नाही म्हणते ते, तर काहीतरी म्हणे बाई ट्राफिक ट्राफिक अशी म्हणे बाई तेवाली. आ तर राहत नाही म्हणे, तर होते म्हणे लवकर लवकर येते म्हणे ओ टी पी वगैरे नंबर गी तर लवकर होते म्हणे. तर याले जातो म्हणा सूरजले राहुल जवळ, आ आणि करून घेजो म्हणा त्याच्या हातून बायकोची सरोशनीची.
मग सांगा लागन बाई मग सूरजले, आ सांगा लागन त्याले एवढ्या रात्री. हो बरोबर आहे, सर्व्हर डाऊन राहत असं नऊ दिवसा. आता लयच बाया भिडल्या ना बिचारे. आ कॅम्प्युटरवर लाडकी बहिणी लाडकी बहिणीचे केवायसी केवायसी आता डबल डबल करायला लावून राहिले का नाही, त्याच्यामुळे सगळ्या कॅम्प्युटरवरच दिसते. हो मला त्या पोट्ट्याले म्हणा लागन बाई तीन साडेतीन वाजता राहुलच्या हातानं करून घ्यायला लावा लागन.
मग नाही तर काय, चाल.
चला बापा चला. कधी येते हो माई ऑटो व? आ किती वेळचं वाट पाहून राहिलं बाई ऑटोसाठी, आलाच नाही बाई ऑटो. तुम्ही म्हणे इथून भेटते म्हणे ना व? आ अंजनी बाई आ इथं उभा आहो काहीच.
माय माय घरचा माणूस म्हणे बाई एक वेळा आम्ही दोघं आलो होतो का नाही सिटीत, तर इथंच उभा राहिला होता, इथूनच नेलं होतं मले माझ्या घरच्या माणसानं. मग अहो बिचारी इथून लवकर भेटते म्हणते तिथं बस स्टॉपवर जाण्यापेक्षा, ॲटो स्टॉपवर जाण्यापेक्षा. इकडं आपले बोरगावचे ॲटो जाते ना, तर प्रकाशपूरच्या शिटा इथून घेते म्हणे ते. मग म्हणून तुला इथं आणलं मी ना, इथं चाय पिऊ बा म्हटलं थोडंसं, आणि इथून जाणंही होते मग आपलं.
थांबा बापा आता किती वेळ थांबतात मग इथं, आता झाले ना दहा पंधरा मिनिटं.
अरे संध्या, संध्या माझी गोष्ट ऐक ना, एक एक गोष्टच ऐक, एवढी गोष्ट आहे मग लगेच नको ऐकू. संध्या ऐक ना, ऐक ना, अरे संध्या थांब ना थोडीशी.
मला तू ही कोणतीच गोष्ट ऐकायची नाही, तुला सांगतो मी. हा माय मांग मांग येशील ना अजून डबल केस टाकून देईन त्यावर, लक्षात ठेव तू. हा याच्यानंतर माय मांगणी येशील तर माझी जिंदगी खराब केली नालायका तू ना. हा आणि मला तिथे एकटं सोडून दिलं आणि प्रेम प्रेम करून मला आतापर्यंत घुमवलं, आता काय माय मांग लागला? हा तू यातच नाही माय मांग.
काजल ऐक ना, ऐकलं एक एवढे एवढे वेळेस केस माय मांग घेणं काजल, काजल एवढी केस मांग घेणं मायवाली. काजल ऐक ना, ऐक ना काजल.
काय तुला सांगतो मी, हा माय लग्न जुडणार आहे आता. हा जुडल्यासारखंच आहे, तू जर माय मांग लागशील ना लक्षात ठेव, आता डबल टिबल केसेस लावून देईन त्यावर. हा जास्त माजल्यासारखं नको करू, फुकट सोडून दिलं फक्त तुले केस लावून. हा दुसरं काहीच नाही केलं त्यासोबत, नाही तुले चांगलं कुताडलं असतं, तुले भरलं असतं मी ना. हा तू जे केलं माझ्यासोबत ते अ, शायना मारून राहिला का? तुले काय वाटून राहिलं का मी अशी तशी आहे बा म्हणून? आ त्यावर प्रेम केलं तेव्हा तू यासोबत चांगली वागली, अ, याच्यानंतर तू माझ्या मागं लागला ना, लक्षात ठेव, चपलीनच तुले चांगली हाणतो ना धरून. हा लवकर निघ इथून, मला जाऊ दे घरी. बायको आहे ना आलाय का तुले? आ लेकरू हाय, बायको हाय, बायका लेकराले सोडलं तू हलकटा, याच्या त्याच्या मांग फिरतं आणि ह्या त्या पोरीले फसवतं, लाज वाटते का तुले थोडीशी? आणि मला म्हणते केस मांग घे, केस मांग घे. केस मांग घेणं तर दूरचीच गोष्ट, पण तुला आता तुडवल्याशिवाय राहणार नाही मी. याच्यानंतर माझ्या रस्ता आडवा आला तर मला. आमा हे संध्या होय ना हो बाप्पा, आणि काहून भांडून राहिली हो बाप्पा? हे कोणा तरी सोबत भांडून राहिली बाई, हे पोरग कोण होय ना कोण नाही तर. आ असं किती पोरासोबत आहे हो बाप्पा इथं वाला? कोणतं पोरग आहे हो बाप्पा हे वाला? आ ए म, ते याची श्वेताची बहीण अ, चांगली आहे का नाही हो बाप्पा? आ नाही तर ते केवलचं घर करून बाप्पा बरबाद काय करावं तर हिचं लग्न आता याच्यासोबतच जुडणार आहे केवल सोबत तर. आ कसं करावं बाप्पा हे काय कोणा पोरासोबत बोलून राहिली तर?
आमा हे पोरगी होय का हो निर्मलाबाई ते श्वेताची बहीण?
हो ना जी, हेच तर होय. चला बरं तिच्याजवळ जाऊन उभं राहू मागून आपण. हा चला बरं. हा काय चालू आहे हे, कोणतं पोरग आहे ना कोणतं आहे? आज हिची ले ना चांगली बोलतोच मी, थांब. ए बाप्पा त्या सूरज सोबत बोला लागन बाप्पा, पोरगी चांगली नाही दिसून राहिली आहे मध्ये. आ वाचरट पोरगी दिसून राहिली बाप्पा हे. उठा बरं, जाऊ दे बरं मले. भावाविषयी खोटा बोलला तू. आ माझ्या भावानं तुले धमकवलं म्हणे. आ किती नालायक वानाचे, किती खोटा बोलला तू हलकटा. आणि तुले लाज वाटायला पाहिजे. आ तरी पण एवढं तोंड घेऊन माझ्या समोर आला तू. आ एवढं सगळं होऊ नये बी तोंड घेऊन एवढी हिंमत का रे तुई माझ्या समोर यायची? आ मला म्हणते केस मांग घे, केस मांग घे, माझे लग्न जुळणार आहे म्हटलं. हा लक्षात ठेव तू. आणि तू जर आता कारभारपणा केला ना, लक्षात ठेव तू, तुला लय झोडपीन मी धरून. पुढे माझी जिंदगी बरबाद होत होती. एवढ्या रात्री मला तिथं एकटं सोडून दिलं होतं. बरं झालं ते माझ्या बहिणीच्या गावातले लोक मला भेटले म्हणून. हा नाही तर काय झालं असतं माया? तुला लाज तरी वाटते का? एका जवान जुवान पोरीले रस्त्यावर सोडून दिलं तुला, तुला काय लाज वाटणार म्हणा? तुले तुझ्या स्वतःच्या बायकोचीच तर कदर नाही आणि त्या लेकराची कदर नाही तुझ्या आल्या. लेकरू आहे खरं तुले तर. आ नुसतं कुवाऱ्या पोरीच्या मांग हिंटन त्याले हे करत, आ फसवाले पैशासाठी, पैशासाठी एवढा नाटक करतं का रे तू? बापा बापा, असा तर नालायक माणूस पाहिलाच नाही बाई मी एकही. नाही नाही वाटते हे तेच पोरग हे वाटते. हा आणि हिच्या मांग लागलं हे पोरग. ए भामट्या वानाच्या पोरीच्या मांग लागायला लाज नाही वाटत का रे तुले? हो रे, आ तिच्या खाली मांग लागून राहिला तू होत का नाही इथून? आ नाही तर देईन होत ना रे दोन तीन. मा ह्या काकू कुठून आल्या बाई? हा मा ताईले सांगन तर नाही आता. हा माय तर काही गलती नाही आहे याच्यात, हे पोटच माय मांग लागलं हलकट वानाचं.
तुम्हाला काय घेणं चाललं की काकू? तुम्हाला काय करावं लागते? हा तो आमचा प्रश्न होय, ते माझ्या ओळखीची आहे. हा ओळखीची राहते, तुम्हाला काय करावं लागते? तुम्ही काय मला टेम्पो टाकून राहिली इथं, जरा तुमचं काम करणार तुम्ही तिकडं.
चला.
तुले कसं राहते तर काम करणं नालाय का मला म्हणून राहिला काम कर म्हणून. आ, ते आलं? थांब भर तू आता, तुला पोलीस स्टेशन मध्येच देतो. चल चल, याला पोलीस स्टेशन पकडा बरं. या बरं इकडं, या बरं अंजनी बाई, याला पोलीस स्टेशन मध्ये घेऊन जाऊ. पोलीस स्टेशन मध्ये घेऊन राहिला मारला का रे तू आता? आ पोरीले रस्त्यानं हे करून राहिला.
नाही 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 काकू, नाही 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 पोलीस स्टेशनमध्ये नाही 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 ते माझ्या ओळखीचे आहे, ओळखीचे आहे, ओळखीचे आहे. मला मला तिच्यासोबत थोडंसं बोलायचं होतं.
ते घुबड्या तोंडाच्या ओळखीची आहे, ओळखीची आहे. ते आमच्या घरची सून बनणार आहे, तू सांग का कसं ओळखीची आहे म्हणून राहिला? आ ते माझ्या गावातल्या पोरीची बहीण आहे म्हटलं, ओळखीची आहे म्हणून राहिला तर तू थोस होय ना. आ तिले उठून पाहिन घेऊन गेला होता, शिकून राहिला का रे? केस चालू आहे त्या अंगावर ना, अजून हे करत आहे का तुले? पळतं का नाही तू तू
अ, ज- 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 जातो काकू, जातो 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 जातो.
हे सोय का हो बाई ते पोरगं बा? आ हे सोय याच्यासोबत गेलती का हो बाई तू? कोणा काकू हे सोय माय मांग लागलं, मला माहित नाही, लपून असून कुठे बी. आ पायथीवर होतं का तर काय माहित मायावाल्या. मग मी मैत्रीणच्या घरी गेली होती, आ तिच्या घरी जाले तर हे तिले म्हटलं होतं आता हे पोरग पाले येणार आहे का नाही, तर त्या पोरानं हो नाही म्हणलं का तुमच्या नात्यात आहे ते पोरग. आता हो म्हणलं त्या पोरानं, ते डबल येणार आहे पारे. आ तर म्हणून म्हटलं मायावाल्या मैत्रिणीले बाई आहे नाही घरी इथंच, आता बाई चालली गेली ना, हा श्वेताताई गावाला गेली ना आता तिच्यावाल्या घरी, तर तिले म्हटलं थोडीशी येजो बा साडी नेसून द्याले. फोन केला होता तिले, आ पण फोन काही उचलला नाही तिनं. तर म्हणून म्हटलं मला तसंही बी थोडंसं काम होतं तिच्यासोबत, तर तसंही भेटायला गेली होती मी. हे माय पायथीवर होतं का काय तर काय माहित का, मला आडवच झालं रस्त्यावर. असं हेच होय का बाई? असं जर मांग लागलं ना, मांग लागू नाही द्यायचं, चप्पल काढायची आणि झन्न द्यायचे धरू धरू रोडवरच. आ समोरची समोर लोक राहतेच रस्त्यानं राहते. आ असं कसं याची हिंमत, तू चुपचाप चुपचाप चालून राहिली ना, म्हणून त्याची हिंमत वाढून राहिली जास्त, हिंमत वाढाले नालायकाचं असं मांग मांग येऊ नाही द्यायचं बाई. आ येत असला ना मांग चप्पल काढायची लय हानाचं लेकाला धरून. हो हो ना काकू, काकू चला ना घरी, तुम्ही कशा काय आले इकडे, चला ना घरी. नाही बाई बँकेत आली होती, आता जातो म्हटलं, मा नाश्ता पाणी केला तर आता घरी जातो म्हटलं. चला ना काकू घरी चला ना. आ बाई जातो ना आता घरी. नशा करता जी काकू, चला ना आमच्या घरी. आ इथपर्यंत आल्या आणि येत नाही, चला ना, वहिनीले चांगलं वाटन, चला ना. कसं करता हो मग अंजनी बाई, हे पोरगी चालच म्हणते बापा. चला जी काकू तुम्ही पण चाला, दोघी जणी चाला. आ का वहिनीले बरं वाटन, आईले बरं वाटन, चाल ना जी. ते बरं नाही वाटन तुम्ही इथपर्यंत आल्या ना घरी नाही येणार तर चाल ना.
चाल ना व, चाल म्हणते ते पोरगी तर चाल ना मग चाल.
चला बाप्पा मग आता चला. कसं वाटलं मग पोरग गिरग आवडलं का बाई तुम्हाला पोरग माया नंदेचं आवडलं की आवडलं संध्याले की?
हो जी, सगळ्याला आवडलं पोरग गिरग, पोरग गिरग चांगलं आहे, सगळ्याला आवडलं, संध्याला आवडलं. पण नाही का ते आपल्या संध्याचं तर आता तुम्हाला माहीतच आहे, तर ते वाला थोडंसं ते सांगायचं राहिलं का नाही, तर ते सूरज भाऊ म्हणे वाटते तुमचं पोरग नाही का, का सांगतो म्हणून मी बरोबर, तर आता माहीत नाही बाई. हा ते म्हणत होते रविवारी रविवारी, पण ते रविवारी काही जमलं नाही त्याचं, तर आज जाणार म्हणे बाई ते चार पाच वाजता तिकडं, पोराला बोलावणार आहे वाटते, तर काय माहीत काय होते काय नाही. तर काळजी नका करू, होते सर्व बरोबर होते. पोराले नाही का पोरगी खूप आवडली आपली संध्या, तुमची पोरगी खूपच आवडली त्याले. अन पोराले केवलले ते का नाही पहिले का नाही नागपूरले होते माई ननद, आ ड्युटीवर होते का नाही ते भाऊ, तर मग का नाही ड्युटी संपली, रिटायरमेंट झाली, तिकडं गावाकडे आले मग ते. आ तर मग का नाही त्याच्या घरी वावर गिवर नाही आहे, मग त्यानं करते मात्र ते वावर, मग त्यानं करते, काही कमी नाही काही नाही काही नाही. बरी आहे, एकटी एकटं एक पोरगा आहे, एक बहीण आहे त्याले. आजी तुमची पोरगी लय वाचली म्हटलं बाई संध्या, मग कारण की त्याच्या बहिणीचंच तसं झालं आहे माया नंदेच्या पोरीचं, म्हणजे माया भाषीचं. एवढी चांगली पोरगी आहे व बाई, का खूपच मस्त पोरगी आहे, पण तिच्या मतानं केलं तिनं आणि सारी गड्ड्यात जाऊन फसली. ते पोरग एवढं बेवडं आहे का नाही, तिले कामाले पाठवे आणि स्वतः तिच्या भरोशावर खाय ते पोरग. मग आता का नाही सोडचिट्टी मोडचिट्टी झाली तिची वाली, आता का नाही तिले पोरग पाहणं चालू आहे. चांगलं एखादी पोरग असन तर सांग जा तिच्या अं, साठी, तसं आम्ही पाहूनच राहिलो म्हणा. माय हो का हो, म्हणून ना जी बेव लागते ना बाई. आ अशा पोरी आपापल्या मतानं करते व, आणि मग असे पडून प- जाते, पोट्टी गेलती. आ त्यावेळेस आमची काय हालत झाली तुम्हाला सांगूही शकत नाही हो बाई. आ असं मराव का वाचाव काही समज समजूच ये नाही बाई. हा बरं झालं ते तुम्हाला तुमच्या घरी येऊन होती. आ तर लय बरं झालं बाई, देव पावल्यासारखाच झाला आम्हाला, नाही तर गेली असती माई पोट्टी बी. त्याचं लग्नही झालं आहे म्हणे खरं, आणि त्याला बायकोही आहे म्हणे खरं, आणि एखादी ह्या पोट्टीसोबत केलंच असतं त्यांना लग्न तर काय केलं असतं जी बाई आम्ही. हा थोडंसं का नाही प्रयत्न करा बा, चांगलं पोरगा आहे जी तुमच्यावाला भासा, तो नंदीचा पोरगा. आपण सगळं खरं खरं सांगून टाका, मात्र तिले त्रास नाही राहिला पाहिजे आपल्या संदाले. नाही त्रास नाही राहील म्हणा तिले, सांगितल्यावर काय नाही त्रास राहील तिले, सगळं सांगूनच करू ना आपण. आ सगळं सांगून करायले असं थोडी ना, सांगते सांगते, तुम्ही टेन्शन नका घेऊ, होते बरोबर.
मा इले चायच बनव म्हणा बाप्पा. आ बाई तुम्ही सांगा तिले चाय बनवाले फक्त, कारण की नाश्ता गिस्ता केलेला आहे आम्ही, नाश्ता करून चाललोच होतो घरी.
जी बाप्पा, आ काय नाव आहे जी बाई तुमचं? सविता नाव आहे ना जी मायवाला. <laughs> नाव नाही माहित तुम्हाला हो म्हणा, जास्त आलीस कुठं तुमच्या गावाले, आलीस नाही ना अजूनपर्यंत जास्त. सविता नाव आहे ना जी बाई मायवाला. हो का सविता बाई, राणीले म्हणा चायस कर म्हणा थोडसा, जास्त येतच नव्हतं जी, गावाकडे जायचं होतं, पण आपल्या संध्यान लयच जबरदस्ती केली. मी म्हटलं चला इले बेकार वाटून राहिलं म्हटलं, म्हणून आली. तिले का नाही चायस करायला लावा, आ जास्त काही करायला नका लावू, पोहे पोहे काही खाणारच नाही आम्ही. हा कारण की नाश्ता झालेला आहे. काय काऊन हो बाई व, करा ना नाश्ता गिस्ता.
नाही जी बाई, पहिला वेळेसच थोडी आलो तुमच्या घरी. आता येणं जाणं राहणारच आहे. आ तुम्ही या ना आमच्या घरी, आम्ही येऊ. आपण आता का नाही खरंच नाश्ता केला, धकणारच नाही काही. काहीच नका बनवायला लावू तिले. फक्त का नाही तुम्ही का नाही चाय बनव म्हणा थोडसा. आ काय म्हणते आपली राणी गिनी, बरं आहे राणीचं? अय बाई राणी, चायच बनव हा बाई. आ चायच बनव ना. नाही म्हणते त्यावाले, नाही म्हणते, नाश्ता केला आहे म्हणते.
चांगली तर आहे हो माय राणीची सासू. आ हे पोट्टी तर गावात आल्यावर मोठी माय सासू लयच बेकार आहे, लयच बेकार आहे करते.
ना हो, बोलण्या गिलण्यात चांगलीच वाटली बाई, मागही चांगलीच वाटली होती जी. आ हे राणीले थोडंसंही सहन होत नाही. आपण कमी दिवस काढले का मा सासूच्या हाताखाली.
हो ना, एवढी चांगली तर आहे बाई, बेटा करून बोलते तरी.
राणी गिनी बरी आहे ना? तुम्हाला बरी नाही दिसत का? खा प्यायला देतो बापा आम्ही तिले. <laughs> काही उपाशी गिपाशी नाही राज्य आमच्या घरी. खा प्यायला की लय आहे, कमी नाही आहे. माझ पोरगच काही कमी नाही करत आणि तिचा सासरा वरच्या वर आणते बापा. खात नाही बापा, तिले म्हणते ते फळ गिड खात जा, डॉक्टरना सांगितलं वाटते तर खातच नाही. हा काय करा मग सांगा बरं. जी, तसं नाही म्हणत आहे तुम्हाला मी, खा प्याचं नाही म्हणलं. खात नाही तर काय बापा, दिसते ना चेहऱ्यावरून तिच्या, चांगली दिसते ना राणी. पहिले नाही का अशी चिमल्या चामल्यावानीच होती. हा आता चांगली आहे जी, आता नाही नाही. राणी मनावर सोडू येते ना जी. कसं ठेवता तुम्ही, काय ठेवता तर आ समजू येते आम्हाला. तसं नाही म्हणलं, म्हणजे अशी कशी आहे बा, बरं आहे का राणीचं असं होय. हो आता विचार ना तुम्ही, चाय घेऊन येतेस ना, विचारता तुम्ही. <laughs>